नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या नागपंचमी विशेष भागामध्ये आता मित्रांनो एक असं जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावंच मिळणार आहे. तर त्यामध्ये आता मालिनीने मात्र नंदिनी आणि काव्या या दोघींना आपल्या मिठीत घेतलेलं असतं आणि त्यांच्याकडून वचन घेतलेलं असतं की हे बघा, तुम्ही माझ्या मुलीसारख्या आहात, त्यामुळे मुलांनी जो काही डिसिजन घेतलेला आहे त्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. म्हणजे डिव्होर्सचं जे काही आता हे सत्य समोर आलेलं आहे तर ते डिव्होर्सचे पेपर तुम्ही फाडून टाका आणि डिव्होर्स मात्र घेऊ नका. तेव्हा आता मालिनी नंदिनीला म्हणते की हे बघ नंदिनी, तू या घरची मोठी सून आहे, त्यामुळे आज मात्र तुम्हाला वचन दे की तू मात्र माझ्या जीवाला कुठेही सोडून जाणार नाही, अगदी सुखी संसार करणार आहे. आणि हे बघा, उद्या आपल्याला महादेवाच्या मंदिरात अगदी जायचे आहे आणि महादेवाच्या मंदिरात अगदी जोडीने आता तुम्हाला पूजा करायची आहे आणि तेथे मात्र तुम्हाला आता एकमेकांना असं वचन द्यायचे आहे की आता तुम्ही एकमेकांना कधीही सोडून नाही नाही जाणार. तेव्हा मात्र आता नंदिनी खूप छान तयार होते, कारण आता मालिनीला त्यांनी आपल्या आईच्या ठिकाणी मानलेले असते. मालिनीचं ऐकणं हे त्यांचं कर्तव्य असते, म्हणून काव्या आणि नंदिनी खूप छान तयार होतात आणि जीवा आणि पार्थसोबत महादेवाच्या मंदिरात येतात. मालिनी सुद्धा त्यांच्या सोबत असते. तेव्हा आता जीवा हा नंदिनीला म्हणत असतो की आज मात्र तू खूप सुंदर दिसते. तेव्हा नंदिनी म्हणत असते की हो, कारण मी तुमच्या आयुष्यात बायको म्हणून आले हे तुमचं नशीब समजा आणि आता आपल्यामध्ये डिव्होर्स नाही होणार. तेव्हा पार्थ सुद्धा काव्याला म्हणत असतो की काव्या, तू खरंच आज खूप सुंदर दिसते. काव्या म्हणते की पार्थ, आपल्याला आईंसमोर जोडीने पूजा करावी लागेल. तेव्हा मात्र आता चौघेही आता एकत्र जोडीने पूजा करतात आणि जीवा आणि नंदिनी आता एकमेकांना वचन देतात कधी न सोडून जाण्याचं आणि काव्या आणि पार्थ सुद्धा एकमेकांना न सोडून जाण्याचं वचन देतात. तेव्हा मालिनी खूपच खुश होते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.